ओ मॅडम, तुम्ही agariqueen ना?
हा.
तुमचे FBवरती 10K followers आहेत ना?
नाही.
आणि इन्स्टावरती 0. ओ मॅम, तुम्ही agariqueen ना?
हा.
तुमचे यूट्यूबवरती 25 सबस्क्रायबर्स आहेत ना?
हा.
आणि इन्स्टावरती किती आहेत? 0 आहेत ना?
हा.
ओ मॅम, तुम्ही agariqueen ना?
हा.
तुमचे यूट्यूबवरती 25 सबस्क्रायबर्स आहेत ना?
हा.
आणि इन्स्टावरती एकच सबस्क्रायबर आहे ना?
हो, एक फॉलोअर आहे.
आणि FBवरती 10K subscribers आहेत.
नाही, 0.
मी बघते तुमचे व्हिडिओज, खूप छान असतात, आवडतात मला.
हो, अय्या, खरंच?
हो.
खरा तुम्ही माझे व्हिडिओ बघता? मला जाम म्हणजे जाम म्हणजे जाम भारी वाटला तुम्हाला भेटून.
मला पण खूप भारी वाटलं तुम्हाला भेटून.
खरंच? खरं तर मना तुम्हाला भेटून जाम भारी वाटलाय. किती भारी वाटतंय, तुम्ही माझे व्हिडिओ पाहताव. मी तर सपनाच पावाला लागलो. मग सपान पावाला जातय काय पावाचा. ती पा, ती हाय मुंबई, आमची मुंबई. ते तया हाय आमचा अलिबाग. न मधीन हाव आम्ही उरणकर, न यो हाय उरणचा पिरवाडी बीच. र बाबा बाबा, ही पोर पा कती पाण्यान झेले, पाण्यान कौशी उभी हाय ही. कोण हाय का नाय हाय हिचे सोबत काय माहीत, कोण दिसत नाही, पण एकटी कौशी पाण्यान उभी हाय. काय माहिती कोण हाय हिच्या सोबत, न कणाला ही आवरे पाण्यान उभी राहिली. बाय, नको टेन्शन घेऊ, जे होशील पास. न यो पा, याचे एक जीवाला शांती नाही, कौशी इकडशी तिकडशी करते. आजपासून पोरांना सुट्ट्या पडल्या ना, तर पा कती गर्दी झालंय तिथं. आया जराशी कमी गर्दी आहे, पण ते तया जाम गर्दी झाली. ती काहीतरी खावाला पाहिजे होता र, पण सगळी स्टॉल ते तया. ते मी बोर्ड दाखवते ना कुठं, थांबा. हा, नाही, ते तया सगळी स्टॉल हात हो, आया काय नाही. यो आमच्या घराजवलचा बीच आहे, आया काय स्टॉल बिल मिळायचा नाही. स्टॉल पाहिजे खावाचा तर तया जावा लागेल. मी नंतर कधीतरी तुम्हाला तकूनचा एरिया दाखवते, सध्या इकडचा एरिया दाखवते. आखूनशी आता तवरा चालत जावाला जीवावर आलं. एक तर तया गारी घेऊनशी गेलो तो मग काय नाही, गारी लावली मी आया ना, आता आवरा चालायला जीवावर आलाय. चला, सांज लय झाली, 6:30 वाजले, घरा जावाला पाहिजे. पण मनानं ते बायचीच चिंता भरली, जाईल ना ती बरोबर घरी, जाईल जाईल. ती मजा घेते पाण्याची.
चला बाबा, सांज झाली, घरा जावाला पाहिजे. घरा जाऊनशी भाकऱ्या कोण भुजील? चला, बाय बाय. ए बाय, जा हो तू घरी, सांज पक्की झाली, जा घरा.